नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या हॅपी लाईफ या चॅनेलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडेच फिरतो. पाप पुण्याचा हिशोब हा होतोच. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जे तुम्ही एखाद्याला द्याल तेच तुम्हाला परत मिळेल. मग इज्जत असो वा धोका, तुमचे कर्म तुम्हाला भोगावेच लागते. कर्म उशिराच का होईना कर्माचे फळ हे मिळतेच. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आहे, त्यावर तुम्ही कसा प्रतिसाद देता हे तुमचे कर्म आहे. तुमची चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्यांचे चांगले दिवस काही वेळेपुरतेच मर्यादित आहेत. कर्माचं फार वेगळं तत्व असतं, म्हणून कर्म करताना विचार करत जा, कारण ना कुणाचा आशीर्वाद वाया जातो ना कुणी दिलेला तळतळाट. श्रीकृष्णांनी खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला द्यावंच लागेल. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांतच आहे. कर्म हे प्रेमापेक्षा अधिक चांगले आहे. किमान आपण जे देतो ते आपल्याला परत तरी मिळतं. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी मिळतं तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचे फळ असते किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचे बळ असते. प्रत्येक कृती ही बीजासारखी असते आणि तुम्ही जसे बी पेराल तसेच फळ तुम्हाला मिळते. जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. कर्म हा असा आरसा आहे जो आपल्याला आपले भविष्य दाखवतो.
नेहमी लक्षात ठेवा, कुणी कुणाचे नाही. सीतेचे रखवालदार प्रभू श्री राम होते. जेव्हा हरण झाले तेव्हा कोणी नव्हते. द्रौपदीचे रक्षक पाच पांडव होते. वस्त्रहरण झाले तेव्हा कोणी नव्हते. राजा दशरथला चार पुत्ररत्न होते. जेव्हा प्राण गेला तेव्हा कोणी नव्हते. लंकेचा राजा रावण पण शक्तिशाली होता, पण लंका जाळली तेव्हा कोणी नव्हतं. श्रीकृष्ण भगवान सुदर्शनधारी होते. जेव्हा बाण लागला तेव्हा कोणी नव्हते. शरशय्यावरती भीष्म पितामह होते. वेदनेचे भागीदार कोणीही नव्हते. राजपुत्र अभिमन्यू सर्वांचे लाडके होते, पण चक्रव्यूहामधून काढण्यासाठी कोणीही नव्हते. सर्वांसाठी त्रिकालबाधित सत्य हेच आहे. या जगात आपले कोणीही नाही. जे विधात्याने लिहिले आणि जसे आपले कर्म आहे त्यापुढे कोणीही जाऊ शकत नाही. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हेच सत्य आहे. केवळ कर्मच आपले आहे. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील, पण कर्म कधीही नाही. त्यामुळे नेहमी चांगले कर्म करत राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. हॅपी रहा, हेल्दी रहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. बाय.